नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या बाप्पाचं विसर्जन आहे.
गणपती बाप्पा घरी आल्यानंतर सर्वात भावूक क्षण म्हणजे तो त्यांचं विसर्जन. काही जण गणपती बाप्पाचं विसर्जन 1.5 दिवसात करतात, काही जण 7 दिवसात करतात. आमचं गौरी गणपतीचं विसर्जन आहे. तर चला तर मग बघूया आम्ही आमच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी काय काय करतो.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा तुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य 21 मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
नहीं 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 नहीं, तेरे को बोला तो तू गया नहीं अभी. ए नाचो, ए नाचो बच्चे लोग.
बाबा बाय गाड़ी चला रहा है.
इथे मागे, ते मागे कुशाला पुढे.
किती चार्जिंग चार्जिंग बघ.
हे नाचते तू पण काय?
काका.
मोरया. सजविली भारी हिऱ्या मोत्यानी मूर्ती आज गणरायाची. ढोल ताशाचा गजर होतय स्वारी आवड तुला उंदराची. आलाय घराला, आलाय घराला, आलाय घराला गणपती तो. आलाय घराला, आलाय घराला, आलाय घराला गणपती तो. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू.
गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी. नागवेली पानानी पूजन करून दुर्वा वाहिला मी चरणावरी. गुलाल रांगोली काढून आज मी मूर्ती बसविली पाटावरी. नागवेली पानानी पूजन करून दुर्वा वाहिला मी चरणावरी. सुख करता माझा, सुख करता माझा, सुख करता माझा गणपती तू. सुख करता माझा, सुख करता माझा, सुख करता माझा गणपती तू. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू. मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा, मोरया रे बाप्पा गणपती तू.